मला सांगा ना, रुपालीला ते लहानपणापासून तुम्ही बघताय त्या सगळ्या गोष्टी करताना, ते असतं ना आधीच बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. रुपालीच्या बाबतीत ते कसे दिसले होते तुम्हाला अभिनयाबद्दल?
अभिनयाबद्दल म्हणजे काय माहिती, ती ज्यावेळेस स्कूलमध्ये होती, senior KG, junior KG, first standard वगैरे, तर तिच्या ते मॅडम होत्या फ्लावर टीचर म्हणून, फ्लावर ना, हां.
हं.
तर ते काय प्रोग्राम असायचे, भाईदासला त्यांचे प्रोग्राम शाळेचे व्हायचे, सेंट थॉमसमध्ये होते ते.
हां. हं.
ते व्हायचे, तर हिचं नाव घ्यायचे ते की असं असं डान्स आहे, ते लिस्ट बनवून द्यायचे, हे गजरे आणायचे, एवढे हे आणायचे, ते आम्हाला काहीच कल्पना नसायची.
हां. सांस्कृतिक कार्यक्रमात म्हणजे रुपालीचं नाव असायचं.
हां, फर्स्ट ते मग ते डान्स करणार होते छोटी, ते डान्स वगैरे बघून आहे ना, तर म्हणजे तिला ते डान्सची पहिल्यापासूनच आवड होती भयंकर.
हं. छान.
<laughs>
आई छान तयार झाल्यात. काकू तुम्ही पण या प्लीज. <laughs> मला वाटतं रुपाली तुला अशी छान व्यवस्थित राहण्याची आवड आईकडनं आली असेल, कारण काकू मस्त छान तयार झाल्या, त्यांनीही छान नथ घातलेली आहे.
<laughs> हो.
आईकडनं आली आहे?
हो. आईकडनं आली, ती थोडीशी आली आहे. पण आता आता बाबा जरा कमी झालेत. नाहीतर बाबांचं असं असायचं की आपल्याकडची पावडर संपली आहे का? आपल्याकडची क्रीम संपली आहे का?
हां.
असं बाबांचं म्हणजे काय मग मम्मीचं अरे घरीच आहे ना, तर काय पावडर आणि क्रीम लावून हो.
हं. म्हणजे बाबांना आधी ती टापटीप राहण्याची आवड तिकडून.
ते अंघोळ झाल्यानंतर ते क्रीम लावणार, ते पावडर लावणार, ते परफ्यूम लावणार घरी असले तरी.
हं. हं.
व्यवस्थित इस्त्री करून कपडे घालणार आणि मग बाकीचं सगळं. ते देवपूजा झाल्याशिवाय काही चहा किंवा खात नाहीत,
खाते.
हं.
ब्रेकफास्ट वगैरे करत नाहीत.
हं.
पण हे जोपर्यंत ते करणार नाहीत तोपर्यंत ते निवांत होत नाहीत.
बरं.
त्याच्यामुळे त्यांचं असं आम्हाला सांगणं असायचं की आम्हाला असायचं की पप्पा शूटिंग वरनं आल्यानंतर आता कुठेच पावडर आणि घरी असल्यानंतर आपण आपले निवांत असतो ना.
हं. हो. हं.
आता जरा ते कमी झाले. आता त्यांना असं कळले की नाही, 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 आता आज सुट्टी आहे तिला, आज अजिबात तिला पावडर आणि क्रीम सांगू नका लावायला.
हं.
पण हा मग पण घरी काही आहे किंवा काय करायचंय, कार्यक्रम असेल तर मला असं वाटतं की मम्मीला पण आणि मला पण व्यवस्थित कपडे आणि नीट छान राहायला नक्कीच आवडतं.
हं. आवडतं.
हो.
पण काकूंकडनंही जाणून घ्यायचंय मला रुपालीबद्दल बऱ्याच गोष्टी, कारण आज त्यांचा तुझ्यासोबत होत असतो संवाद, तर आज त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी मला जाणून घेता येईल. पण रुपाली जे काही काम करते इतक्या वर्षांपासून, तिची मेहनत आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही जवळून बघताय, त्याबद्दल काय सांगायचं वाटतं?
हो.
कारण आता तिने स्वतःचं एक अस्तित्व तिथे निर्माण केलेलं आहे, मग घर घेणं असेल या सगळ्याच गोष्टी.
हो. नाही, नाही. तिचं तर खूपच म्हणजे तिची मेहनत आणि तिची जी धडपड वगैरे जे आहे ते तर आम्ही बघतोच आहोत. आणि सगळ्याच गोष्टीत म्हणजे तिला कसं पहिल्यापासून की बाबा आपल्याला असं करायचंय, आपल्याला असं करायचं आहे. म्हणजे सगळ्यांच्या आम्ही चौघंही बसतो, बोलतो. मग ती काय तिला आणि एक गोष्ट आहे की सरप्राईज देणं कोणत्याही गोष्टीचं.
ओके.
हां, सरप्राईज देणं हे तिला खूप आवडतं.
हं. अच्छा.
म्हणजे ती आम्हाला तिघांनाही सरप्राईज देते 10 वेळा.
हां.
आता काय हे काय केलंय, मग मम्मी एकदा तर तिने काय केलं, गाडी घेतली आणि आली अर्ध्यावर आणि मम्मी आहेस तशी तू खाली ये, जरा गडबड झाली आहे. मी एवढी घाबरली, मी म्हटलं काय झालं?
बापरे! कोणतं सरप्राईज आहे?
हो. आणि मी संकेतला म्हटलं, संकेत अरे चल म्हटलं, दीदीचं काहीतरी तिथं झालंय. मला माहिती नाही, हे संकेतला माहिती होतं की दीदी गाडी घेऊन येते, पण त्यांनीही कोणाला सांगितलं नाही.
हं.
आणि मी म्हटलं अरे चल बाबा, म्हटलं काय झालंय काय माहिती नाही. तो म्हणे चल चल मिळे, आणि तो बाईकवर गेला.
हां.
मी धावत गेटवर, विरारला असताना धावत गेटवर, आणि हिने काय केली, एंट्री केली.
हां.
आणि पुढे हा संकेत हा संकेत बाईक घेऊन आणि
<laughs> फिल्मी, कम्प्लीट फिल्मी. <laughs>
हं.
मला म्हणतो हा बघ सरप्राईज येतोय पाठीून माझ्या. मी म्हटलं काय ग म्हटलं.
बापरे! हां.
आणि ती म्हणजे असं तिला एक एक ना धक्के द्यायला आवडतात, सुखद धक्के म्हणतात ना तसे द्यायला.
आवडतं. पण मला
चौघांमध्ये तिघांमध्ये कोणाला तरी एक सिक्रेट माहिती असतं ते.
हां.
कोणाला तरी एकाला सांगितलं असतं, कारण की व्हेरिफिकेशनसाठी कोणी आलं काय आलं तर त्याला बाहेरच्या बाहेर तुम्ही हँडल करा, ह्याला सांगू नका.
हं.
ही गोष्ट ह्याची असेल तर ते त्याला सांगा, हे असं पण एकाला माहित असतं कोणाला तरी.
हो. हां.
म्हणजे मम्मीच्या वाढदिवसाला जर तिला काही घ्यायचं असेल तर ह्या दोघांना माहित असतं, संकेत तिला माहित नसतं.
हं.
सो असं चालू असतं. But I like to give surprise की ओके हे सरप्राईज.
हां. पण
या घराच्या बाबतीतलं असं झालं होतं की मला ह्यांचा गृहप्रवेश करायचं होतं प्रॉपर असं सजवून वगैरे, आणि त्यांना सांगायचं होतं की चल आपण आज काहीतरी लंचला किंवा कशाला तरी जाऊ असं. आणि मग इथे त्यांना असं सरप्राईज द्यायचं होतं. बट ऑफकोर्स ते बँक व्हेरिफिकेशन आणि त्या सगळ्या गोष्टी ते विरारला गेल्यामुळे ते पॉसिबल झालं नाही.
हा.
हं.
सो या
पण हे झालं तू दिलेलं त्यांना सरप्राईज. आई-वडिलांनी तुला सरप्राईजेस दिलेली अनेक आपल्याला दिलेले असतात. तुला आठवतंय आई-वडिलांकडनं मिळालेलं सरप्राईज?
आई वडिलांकडनं सरप्राईज म्हणजे हे जे काही हा म्हणजे कॉन्फिडन्स आहे किंवा हा जो काही एक सतत काम करत राहण्याची जी काही एक एनर्जी आहे आणि सातत्याने एवढी वर्ष मी काहीही न थांबता न थकता जे काही काम करू शकते, हे सरप्राईज नाही म्हणू शकत, पण त्यांचा जो काही हा सपोर्ट आहे तो फार फार इम्पॉर्टंट आहे.
हो. कायम साथ आहे.
नाहीतर अदरवाईज त्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही. म्हणजे आणि एक खूप मोठा विश्वास की करशील, कुठलीही उडी मारताना, कुठलीही लीप ऑफ फेथ घेताना कधीच मला असं नाही होत की यार करू का नको, काय म्हणतील किंवा कसं होईल किंवा हे होईल का माझ्याकडनं, हा येतच नाही थॉट.
हां.
कारण मला माहित असतं की ते नाही म्हणणारच नाही.
हं.
सो ते तथास्तु म्हणत असतात आणि मी चालत असते पुढे. सो सरप्राईज असे असंख्य गोष्टी असतील, पण ते एक अशी तुला पर्टिक्युलर नाही काउंट करू शकत.
सांगता नाही येणार.
आणि सगळ्यात इम्पॉर्टंट मोठा सरप्राईज म्हणजे एक भाऊ <laughs> दिला मला त्यांनी, तो सरप्राईज होता माझ्यासाठी लिटरली.
हां. हां.
तो संकेत एक आयुष्यात जो काही आला माझा तो कदाचित असू शकतो सरप्राईज, गोड सरप्राईज.
हो, हो.
आणि सर्वात गोष्ट एक म्हणजे मला मला गर्वाने सांगायचं, कारण कारण काय काही लोक आहेत ते माझ्याकडे बोलतात.
हां.
ते सांगतात की पहिल्या वेळेला जेव्हा आम्ही रुपालीकडे जातो, जसं आता हा फेटा बांधणारा जो आहे, त्याने पण मला सांगितलं, ज्यावेळेस मला सांगितलं की त्यांना फेटा बांधायचा आहे आणि शूटमध्ये बांधायचा आहे पाडव्याच्या वेळेस, तर मला थोडी भीती वाटली होती.
हां. हां.
पण नंतर म्हणे मी त्यांचा स्वभाव बघितला ना, मला इतकं आवडलं, की म्हणजे ते अशा नाही दाखवत, मी कोणतरी मोठी आहे आणि तुम्ही कोणतरी असे मला फेटा बांधायला आलात म्हणजे असं.
<laughs>
अशा म्हणजे इतकं छान त्या वागतात ना प्रत्येकाकडे. म्हणजे मला तो गर्व आहे, की कोणीतरी माझ्या मुलीबद्दल सांगतंय, की असं. म्हणजे बहुतेक जण मला असे सांगतात, की रुपाली अशी आहे ना, की म्हणजे ती थकलेली जरी असेल आणि आपण तिला काही बोललो, तर ती लगेच तयार होते. असं नाही दाखवते, चला बाबा आता मी खूप काम करून आली आहे, मी थकली आहे वगैरे, असं नाही.
आणि अगदी आम्ही
हां, असं नाही करत.
आवर आवर ग बाई आवर.
अनेक पाहुणे मंडळी येत आहेत आणि आज अर्थात मी तुम्हाला सांगितलं तसं कार्यक्रम असणार आहे मस्त छान, रात्री भजन असेल, महाआरती, या सगळ्या गोष्टी ते देखील मी तुम्हाला दाखवेल. पण संकेत आलाय ज्याबद्दल रुपाली सांगत होती की आई वडिलांकडनं मिळणारं सरप्राईज जे काय <laughs>
मिळालेला सरप्राईज ही सगळ्यात मोठा सरप्राईज.
काय वाटतं तुला संकेत?
काय सर?
<laughs> तू सरप्राईज आहे.
तुझा जन्म.
अच्छा जन्म.
<laughs>
पण रुपाली एवढा जीव लावते कायम, प्रत्येक मुलाखती तुझं नाव घेत असते किंवा इव्हन आताही ती इतकं छान जीव लावते तुला. रुपालीबद्दल काय सांगावं असं वाटतं यानंतर?
काय बोले, सरप्राईजच आहे, रोजच सरप्राईज असतं तिच्याबरोबर काही ना काहीतरी.
नाही नाही, मी सरप्राईज देते असं नाही, माझ्याबद्दल सरप्राईज नाही.
आणि
माझ्याबद्दल काय वाटतं? छान बोल.
कौतुक करायचं आज?
छान वाटतं,
<laughs>
<laughs> नाही नाही नाही, कौतुक ठीक आहे, नेहमीच होत असतं.
छान वाटतं असं धमकी दिलं.
सांग मला आज संकेत, तू बोल आज, तुझी काही मनातली गोष्ट असेल तर बोल तू आज.
हा संकेत बोलच.
रुपाली बद्दल न आवडणारी गोष्ट कुठली?
बोल संकेत बोल.
<laughs> तर लगेच सुरू झाला.
न आवडणारी म्हणजे लगेच राग येणं.
बघ ना, आवडणारे विचार ना तू आधी.
हा मग.
नाही सांग, बोलू दे ग.
नाही ना, नाकावर राग असतं काय, असं थोडं चुकलं की असा म्हणजे ब्लास्ट होणं.
सिरियसली कधी?
हा, रोज रोजच असतं.
<laughs>
बरं बरं, आता चांगली गोष्ट बोला प्लीज.
चांगले म्हणजे काय, केअरिंग आहे, खूपच केअर करते. प्रेम तर म्हणजे नॉनस्टॉप, म्हणजे बोलतात ना, खूपच जास्त.
तिच्या कामाबद्दल काय वाटतं रुपाली?
जे
कमी करू ना आता थोडं प्रेम.
बघितलं नाकावरती राग बघितलं, तेच सांगत होतो.
लगेच डेमो दिसला हवा.
लगेच. हा, कामाबद्दल म्हणजे का, नो डाऊट खूपच छान काम करते. आणि खूप लोक भेटतात पण आणि सोशल मीडियावरती पण बोलतात तुझी पण खूप गोड काम करते, खूप गोड दिसते वगैरे.
पण रुपाली ने संजना जे काही कॅरेक्टर केलं, अर्थात त्याच्यामध्ये विविध शेड्स होत्या, पण तुम्हाला काय फीडबॅक्स मिळत होते त्या कॅरेक्टरसाठी, रुपाली जे करत होते त्यासाठी कोणी मिळत?
काय नाही, फीडबॅक खूप पॉझिटिव्हच भेटत होते.
हा?
म्हणजे villain चा रोल करून पण एवढं छान लोक बोलतायत म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हो ना.
गावी वगैरे पण गेलं तर बोलतात आम्हाला संजना खूप आवडते. म्हणजे मेन कॅरेक्टरला सोडून संजनावरतीच एवढं प्रेम म्हणजे
इतकं पण नाही कर बोलायला सांग.
एवढं म्हणजे
<laughs> इतना नहीं सच बोलना था.
इतना नाही सर, इतना नाही रे.
<laughs> नाही पण खरं
नाही, आता जे आहे खरं तेच बोल.
<laughs> नो फिल्टर तू ना, is no filter घरातल्या कोणामध्येच.
<laughs> ऍक्च्युली हा ना.
त्याच्यामुळे जेव्हा तू माझ्याशी पण बोलशील, तुला असं थोडंसं फिल्टर करशील का, पण ते इथनच येतं ते.
हो, पण मला आवडलंय, म्हणजे संकेतचा स्वभाव आवडलाय, जे काय आहे ते पटकन तो सांगतोय इतके छान पद्धतीने.